नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करूया या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज बघा घटक चाचणी, घटक संच चाचणी पहिली बघा बघणार आहोत. ही 2024-25 म्हणजेच मागील वर्षाची आहे. बघा, इयत्ता आठवीची आहे. मराठी या विषयाची गुण 20 आहेत. आणि त्यातील पहिला प्रश्न बघा, खालील उतारा काळजीपूर्वक वाचून त्यावर आधारित सूचनेनुसार कृती करा. पहिला बघा, देशावर प्रेम करायचे तर प्रेमाच्या भाषेच्या दोन बाबी सांगा. बघा, अ, देशावर प्रेम करायचे तर दुसऱ्याचे दुःख पाहून ओल्या डोळ्यांनी त्याच्या मदतीसाठी धावून जाणे. ब, दुसऱ्याला आनंद झाला की आपणही आनंदित होणे. 2. देशप्रेमावरील वैशिष्ट्ये लिहा. अ बघा, प्रेम करणे म्हणजे दुसऱ्याच्या सुखदुःखात सहभागी होणे. ब, प्रेम हे निष्क्रिय नसून सक्रिय आणि सुबुद्ध असले पाहिजे. हा बघा दिलेला आहे उतारा. आणि त्या खालील बघा प्रश्न आहे. ब, खालील विधान सत्य की असत्य ओळखा. प्रेम करणे म्हणजे दुसऱ्याच्या सुखदुःखात सहभागी होणे. बघा, हे विधान सत्य आहे. त्यातील क बघा, खालील तक्ता पूर्ण करा. शब्द, मूळ शब्द आणि सामान्य रूप शब्द दिलेला आहे, त्याचे ओळखायचे आहे. बघा, डोळ्यांनी मूळ शब्द डोळा आणि सामान्य रूप आहे डोळ्या. तर बघा, त्यातील ड, तुमच्या आईचे तुमच्यावरील प्रेम व्यक्त करणारा एखादा प्रसंग थोडक्यात लिहा. तर बघा, आपण याचं उत्तर बघूया. तर बघा उत्तर, आम्ही कुटुंबीय एका पावसाळ्यात महाबळेश्वरला गेलो होतो. आई, बाबा, मी आणि दादा असे आम्ही चौघेजण होतो. फिरत फिरत आम्ही डोंगराच्या जवळ गेलो. तेवढ्यात फुलपाखरांचा थवाच दिसला. ती फुलपाखरे पाहण्याच्या नादात मी थोडासा पुढे गेलो आणि अचानक माझा पाय एका सापावर पडला. त्याने फुत्कारून माझ्या पायाचा चावाच घेतला. माझ्या कपाळात एक तीव्र कळ गेली. साप साप मी मोठ्याने किंचाळलो. आई तडकन धावली. डॉक्टरांना आणा असे ओरडून ती जखमेतून येणारे रक्त शोषू लागली. डॉक्टर आले, त्यांनी इंजेक्शन दिले, जखम धुतली. आईच्या प्रयत्नामुळे सापाचे विष माझ्या शरीरात पसरलेच नाही. केवळ आईच्या प्रयत्नामुळे त्या दिवशी मी वाचलो. आईचे आपल्या मुलावरील प्रेम किती पराकोटीचे असते याचा प्रत्यय मला त्या दिवशी आला. दुसरा प्रश्न बघा, खालील कवितेच्या आधारे दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. अ, हे केव्हा घडेल ते लिहा. 1, दिव्य क्रांती, विज्ञानाचा प्रकाश आला तेव्हा घडत आहे. 2, शून्यातून विश्व उभारेल, भव्य जिद्द येईल तेव्हा. बघा, ही कविता आहे.
आणि या कवितेच्या आधारे आपल्याला पुढील प्रश्न सोडवायचे आहेत. ब बघा, विज्ञानाच्या प्रगतीने घडणाऱ्या गोष्टी लिहा. बघा, 1 दिव्य क्रांती, 2 मनामध्ये जोश, 3 नवीन आशा आणि 4 नवी चेतना. क खालील शब्दांचे समानार्थी शब्द कवितेतून शोधून लिहा. 1 उजेड, प्रकाश, 2 रस्ता, मार्ग. ड कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या लिहा. बघा, दिलेल्या आहेत जोड्या. 1 पुढती, क्रांती, दिव्य, भव्य, झळकतो, बहरतो, विजला, दिसला, ज्वाला, माला, गेले, आले. तर त्यातील तिसरा प्रश्न बघा, व्याकरण आहे. आणि बघा, त्यातील खाली दिलेल्या शब्दातून विशेषण, विशेष्य यांच्या जोड्या लावा. बघा, स्पर्श, भरभरीत, आवाज, मुलायम, किरटा, झांज. तर हे दिलेले आहेत शब्द. बघा, विशेषण आणि विशेष्य. बघा, भरभरीत, मुलायम, किरटा हे विशेषण आहेत. स्पर्श, झांज आणि आवाज हे विशेष्य आहे. त्यातील ब बघा, कंसातील क्रियापदाचे योग्य रूप वापरून वाक्य पूर्ण करा. 1 मुली क्रिकेट खेळतात. क्रियापद दिलेलं आहे बघा खेळणे, त्याचं करायचं आहे खेळतात. 2 आम्ही क्रिकेट, बघा क्रियापद कंसात दिलेले आहे खेळणे, तर करायचं आहे खेळतो. त्यातील क बघा, पुढील वाक्यातील क्रियापद ओळखा. समीर आंबा खातो. तर बघा, कर्ता आहे समीर, क्रियापद आहे खातो. तर बघा, प्रश्न चौथा आहे, पत्रलेखन आहे. तुमच्या शाळेमध्ये उन्हाळी सुट्टीत हस्ताक्षर सुंदर करूया हे 10 दिवसांचे शिबिर आयोजित केले आहे. त्यात तुम्हाला सहभागी करून घेण्याची विनंती करणारे पत्र वर्ग शिक्षकांना लिहा. तर बघा, आपण हे पत्रलेखन पाहूया. तर बघा, पत्रलेखन दिनांक टाकायचा आहे. बघा, 25 एप्रिल. तुम्हाला ज्या दिवशी आलेले असेल तो दिनांक टाकायचा आहे. बघा, 25 एप्रिल आणि साल टाकायचं आहे किती असेल ते. प्रति बघा, माननीय श्री अवधूत नखाते, वर्ग शिक्षक, इयत्ता 8वी, शिक्षण प्रसारक विद्यालय, घनतोली, नागपूर. बघा, पिनकोड टाकायचा आहे. आणि विषय बघा, हस्ताक्षर सुंदर करूया या शिबिरात प्रवेश मिळण्याबाबत. बघा, खालील महिना. महोदय, मी आपल्या वर्गातील विद्यार्थी आहे. आपल्या शाळेमध्ये उन्हाळी सुट्टीत हस्ताक्षर सुंदर करूया हे शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. त्या शिबिरात भाग घेण्याची अंतिम तारीख 2 दिवसापूर्वी संपली आहे. मी गावी गेलो होतो म्हणून मी माझे नाव दाखल करू शकलो नाही.
या शिबिरात सहभागी होण्याची माझी खूप इच्छा आहे, तरी कृपया मला या शिबिरात प्रवेश द्यावा ही विनंती. आपला नम्र अंबर विवेक चिपळूणकर, 10, चित्रकूट, घनतोली, नागपूर. ईमेल दिलेला आहे बघा. तर तुम्हाला असं पत्रलेखन लिहायचं आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, असा आपण इयत्ता आठवीचा घटक संच चाचणी पहिली म्हणजेच घटक चाचणी पहिली ही आपण प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिकासुद्धा पाहिलेली आहे. तर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद.